नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. आज आपण प्रॉपर्टी पाहणार आहोत. तालुका जिल्हा रत्नागिरी, गाव आहे करबुडे, पिंपळकोंड. 2 एकर 7 गुंठे आजची ही प्रॉपर्टी आपल्यासाठी. यात आपल्याला दोन प्रॉपर्ट्या मिळत आहेत, जसे की पहिल्या प्रॉपर्टीत म्हणजेच 58 गुंठ्यामध्ये आणि दुसरी प्रॉपर्टी 29 गुंठे आहे. आता यात 58 गुंठ्यामध्ये आपल्याला आंब्याची बाग मिळत आहे. त्यात 43 लागती आंब्याची कलमे आहेत आणि 29 गुंठ्यामध्ये आपल्याला वेंगुर्ला काजू 15 आणि 2 आंब्याची झाडे आहेत. या दोन्ही प्रॉपर्ट्या माती क्षेत्रात आहेत. या प्रॉपर्ट्या संपूर्ण ओपन प्लेस असून वाडी वस्ती 2 मिनिटाच्या अंतरावर, करबुडे फाटा, निवळी, बॉम्बे टू गोवा हायवे, रत्नागिरी जवळजवळ आहेत. आणि या प्रॉपर्टीला रोड आणि ग्रामपंचायत पाणी कनेक्शन करून मिळेल. या प्रॉपर्टीची किंमत आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. रोड टच ही आजची प्रॉपर्टी 7/12 टायटल ऑफ क्लिअर अशी असून आपल्याला आवडल्यास दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. धन्यवाद.